अक्कलकोट परिसरातील विष्णुपंत कोठेनगर रोशन प्रशालेजवळील बम्मलिंगेश्वर शाखा मठात गुरुपौर्णिमा कार्यक्रमास उत्साहात सुरुवात झाली.
नागणसूर येथील श्री गुरु बम्मलिंगेश्वर मठाचे मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांचा यंदाचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सोलापुरातील अक्कलकोट रोड परिसरातील विष्णुपंत कोठेनगर रोशन प्रशालेजवळील बम्मलिंगेश्वर शाखा मठात उत्साहात सुरू झाला. या निमित्तानं 10 जुलैपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज सकाळी 6 वाजता बसय्या स्वामी सांभाळ सिद्धलिंग हिरेमठ नागणसूर यांच्या वैदिकत्वाखाली श्री शिवलिंगाला रुद्राभिषेक, श्री सहस्त्र बिल्वार्चन, महामंगल आरती होत आहे. सायंकाळी 6 वाजता धानम्मादेवी पुराण प्रवचनाला प्रारंभ झाला. प्रवचनकार योगी राजेंद्र शास्त्री खानापूर हे आपल्या रसाळवाणीतून पुराण प्रवचन करत आहेत. विरूपाक्षय्या गौडगाव यांची संगीत साथ तर विरेश हिरेजेऊर्गी दण्णूर यांची तबला साथ मिळत आहे. बुधवारी 9 जुलै रोजी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत धर्मसभा आयोजित केली आहे. गुरुवारी 10 जुलै रोजी मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी यांची सामूहिक इष्टलिंग महापूजा, धर्मसभा, मान्यवरांचा सन्मान होणार आहे. मठाच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे. तरी सद्भक्तांनी श्री गुरुदर्शन आशीर्वादाचा लाभ घ्यावा असं आवाहन नागणसूर, रेवूर आणि सोलापूर येथील बम्मलिंगेश्वर सद्भक्त मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.